घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे महानगरपालिकेतील करोडो रुपयांचा भ्रष्टाचार थांबावा म्हणून शिवसेनेतर्फे मान्य जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. धुळे मनपात अकरा कोटी रुपयांचा बांधकाम विभाग मार्फत गरज नसलेल्या कामांच्या निविदा भरणाऱ्या ठेकेदारांची चौकशी करून कारवाई होऊन गुन्हे दाखल करा म्हणून शिवसेनेमार्फत मनोज मोरे व हिलाल अण्णा यांनी मान्य जिल्हाधिकारी यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा करून दिले निवेदन. बारा चार एकवीस ते सोळा चार एकवीस रोजी मनपा बांधकाम विभागाने चौदाव्या वित्त आयोगाअंतर्गत प्राप्त निधीतून वेगवेगळ्या कामांसाठी वर्तमानपत्रातून जाहिरात प्रसिद्ध केली होती. तब्बल अकरा कोटी रुपयाचे विविध कामांचा समावेश आहे. तसेच ठेकेदार हे मनपाचे अधिकारी यांच्या मर्जीतले असले पाहिजे. स्मिथ कन्स्ट्रक्शन या ठेकेदाराने कामे घेतली होती, परंतु त्यांच्या वडिलांना मनपात बोलवून मारून टाकण्याची धमकी दिल्याने तो ठेकेदार घाबरलेला आहे. बांधकाम अधिकारी यांच्याच मर्जीतल्या ठेकेदाराला कामे दिली मिळावीत यासाठी गावगुंडांनाही मध्ये टाकून पैसे कमवण्याचा एक मोठे रॅकेट धुळे मनपात कित्येक वर्षापासून सुरूच आहे. याला कुठेतरी बंधन यावे म्हणून आज शिवसेनेतर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी हिलाल माळी, मनोज मोरे, गुलाब माळी, राजेश पटवारी, संदीप सूर्यवंशी, संजय वाल्हे आदी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रमुख अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये बोलवून अधिकाऱ्यांसमक्ष दमदाटी अतिशय भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणजे जे काही टेंडर काढलेले आहेत, एस्टिमेट फुगवून काढलेले आहेत, त्यांच्याच ठेकेदारांना, मर्जीतल्या ठेकेदारांना घेता येतील याची व्यवस्था केलेली आहे. तरी देखील खूप बंदोबस्त करून देखील एका ठेकेदाराने ऑनलाईन पद्धत आहे, ऑनलाईन असल्यामुळे एका ठेकेदाराने भरून टाकलं. ते स्मिथ कन्स्ट्रक्शन म्हणून आहे, बिरार हर्षल बिरारीस म्हणून ठेकेदार आहे, त्यांनी भरून टाकलं. भरून टाकल्यानंतर अजून टेंडर उघडले नाहीत साहेब, तरी मी तुम्हाला त्याचे रेट सांगतोय. त्याने बारा ते काही एका टेंडरमध्ये बारा आणि काही टेंडरमध्ये तेच होणार आहे. आता हा ठेकेदार आता तयार नाही काम करायला किंवा लेखी पण दिले गेला असेल याचं मी काम करण्यास सक्षम नाही.
अच्छा.
वास्तविक हा ठेकेदार जो आहे हा खूप मोठा ठेकेदार आहे. जे इतर ठेकेदार ज्यांनी भरले त्यांच्यापेक्षा सक्षम आहे, त्यांच्यापेक्षा चांगलं काम करण्याचा त्याचा अनुभव आहे, परंतु त्याच्याकडून लेखी घेऊन टाकतील असं झालं साहेब तर आर्थिक नुकसान होईल शासनाने.
नगरपालिका हे त्याचं प्रशासन हे डी एम ए मार्फत होतं, डायरेक्टर ऑफ म्युनिसिपल ॲडमिनिस्ट्रेशन.
बरं.
तर त्यांचे सुपरवायझरी हे डी एम ए आहे. आणि विवक्षित बाब कुठली जर असेल की ज्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याचा रोल आहे, तर त्याच गोष्टी जिल्हाधिकाऱ्याकडे येतात. तर मग आता ही त्यांची नगर विकास विभागाचीच हे आहे, तर आपल्याला या बाबतीमध्ये आपले वरिष्ठ स्तरावर.
तर चौदाव्या वित्त आयोगाच्या निधीतून धुळे मनपाने अत्यावश्यक कामं घेणे गरजेचं होतं, परंतु भाजपचे सत्ताधारी आणि मनपा प्रशासनाने संयुक्त एक अशी भ्रष्ट अभद्र युती केलेली आहे, त्यातून चुकीच्या पद्धतीने म्हणजे जी आरनुसार कामं न घेता त्यांच्या पद्धतीने त्या कामांचं एक एस्टिमेट तयार केलेलं आहे. फुगीर एस्टिमेट तयार करून नको असलेले, गरज नसलेले कामं, म्हणजे जिथं गरज आहे तिथं कामं करत नाही, जिथं रस्त्यांची गरज आहे तिथं कामं करत नाही आणि जिथं गरज नाही आहे परंतु प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करता येईल आणि मलिदा खाता येईल अशा ठिकाणी कामं घेऊन चौदा एक वित्त आयोगाच्या निधीतून काही कामं टेंडर निघालेलं होतं. ते टेंडरचं आम्ही सगळं स्टडी केलं. ते टेंडरमध्ये म्हणजे जवळपास अकरा कोटीचे ते कामं होते. त्या अकरा कोटीच्या कामांमध्ये काही कामं अडीच कोटीचे, काही कामं दीड कोटीचे, काही पावणे दोन कोटीचे, काही एक कोटीचे, असे सर्व कोट्यावधीचेच कामं आहेत. त्याच्यामध्ये काही नाल्यांना संरक्षण भिंती असतील, काही सिमेंटचे रस्ते असतील, काही डांबरी रस्ते असतील, असे विविध कामं घेतलेले आहे. परंतु याच्यामध्ये एक अशी मेख आहे की हे कामं भाजपचे सत्ताधारी आणि मनपा प्रशासनाला जे आवश्यक असतील किंवा त्यांना जे वाटतात त्याच ठेकेदारांनी हे कामं भरले पाहिजे अशी त्यांनी व्यवस्था केलेली आहे. मारहाण केली जाते, त्याला पालिकेत बोलवून नको त्या पद्धतीचा त्याच्यावर अत्याचार केला जातोय. त्याचं उदाहरण मागच्या काळामध्ये एक दोन पोलीस मुख्यालय, पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. या केसमध्ये देखील यांच्या मर्जीच्या ठेकेदारांनी भरलेल्या कामाव्यतिरिक्त एक टेंडर, एक एक टेंडर प्रत्येक कामात जास्तीचं पडलेलं आहे. तर त्यावेळेस त्याला दमदाटी करण्यात आली आणि त्याला सांगण्यात आलं, जर तू हे टेंडर परत घेतलं नाही किंवा तू कागदपत्रांमध्ये अपूर्णता दाखवून या टेंडरमधून तू स्वतः बाद हो, अन्यथा तुझ्या जीवाचं बरं वाईट झाल्याशिवाय राहणार नाही. त्या ठेकेदाराशी आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो ठेकेदार या विषयात बोलायला तयार नाही आहे. तो कदाचित असं लेखी देऊन मोकळा देखील होईल की बुवा मी टेंडर ब करू शकत नाही, कागदपत्रांमध्ये मी अपूर्ण असल्यामुळे मी या स्पर्धेतून बाद होतोय, असं असं लेखी तो देऊन देईल. परंतु आमची कलेक्टर साहेबांकडे अशी मागणी आम्ही आज केलेली आहे की या ठेकेदाराने टेंडर भरताना जवळपास पंधरा ते बारा टक्के कमी दराने टेंडर भरलेलं आहे. म्हणजे अडीच कोटीचं टेंडर असेल तर जवळपास चाळीस लाखाचा फरक त्या टेंडरमध्ये पडतो, एक कोटीचा असेल तर जवळपास पंधरा लाखाचा टे फरक त्या टेंडरमध्ये पडेल आणि शासनाचा पैसा वाचणार आहे. निकोप स्पर्धा झाली तर निश्चितपणे शासनाचा पैसा वाचतो आणि चांगल्या क्वालिटीचं काम होतं. फुगीर एस्टिमेट केले गेलेले आहेत, म्हणजे समजा एक एक कोटीचं काम असेल तर माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस तीस लाखामध्ये ते काम होईल. येणाऱ्या पैशामध्ये हे गावगुंडांच्या टोळ्या वाटून घेतील आणि प्रचंड भ्रष्टाचार करतील. ते कामही काही इतके गरजेचे मला वाटत नाही असे असतील. त्याच्यासाठी कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन करून घेत नसेल तर त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाका आणि जो काही बारा पंधरा टक्के कमी दराने त्यांनी टेंडर भरले तो जो फरक येणार आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्या पुढच्या टेंडरधारकांमध्ये, तर त्यांच्याकडून या स्मिथ कन्स्ट्रक्शनकडून त्याची भरपाई केली जावी या प्रकारचं निवेदन आम्ही दिलेलं आहे.
या भाजपची सत्ता आल्यापासून या गावगुंडांनी जो धुडगूस घातला आहे महापालिकेमध्ये, त्याच्यामध्ये कोणीही चांगले ठेकेदार कामं घेत नाही आहे. आज तुम्ही पालिकेत जाऊन जर बघितलं तर असे लोक आहेत म्हणजे ज्यांना बोलता येत नाही, ते टेंडरचं वाचन करता येणार नाही. गावगुंड पद्धती ज्यांचं पोलीस स्टेशनच्या द म्हणजे पोलीस स्टेशनजवळ हिस्ट्री शीटर म्हणून ज्यांची नोंद आहे किंवा ज्यांना कुठल्याही प्रकारचं नॉलेज नाही, अधिकृत ठेकेदार म्हणून त्यांच्या नोंदण्या नाही आहेत, असे दादागिरी करून हे लोक त्या पालिकेमध्ये ठेकेदारी करत आहेत. तरी आमची श- कलेक्टर साहेबांना विनंती आहे, याच्यानंतर आम्ही आमच्या नगररचना विभागाकडे म्हणजे मुख्य आमचे एकनाथराव शिंदे साहेब आहेत या नगरविकास खात्याचे मंत्री, त्यांच्याकडे देखील तक्रार करणार आहोत, पालकमंत्र्यांकडे देखील तक्रार करणार आहोत. हे सगळं करून या चौदा वित्त आयोगाची चौकशी करण्याची मागणी आम्ही केलेली आहे. जर समजा यदा कदाचित ही मागणी न करता टेंडर प्रोसेस जर पालिकेने राबवून घेतली बेकायदेशीरपणे तर शिवसेना शिवसेनेच्या स्टाईलने आंदोलन करून त्यांना याच्यावर कारवाई करण्यास भाग.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.